akola जिल्ह्यातल्या बार्शीटाकळी पोलिसांनी धाड टाकून 17 गायींची सुटका केली. ही कारवाई कसबापुरा परिसरात करण्यात आली.
कसाबपुरा परिसरात 17 गायी कत्तलीच्या उद्देशानं आणून त्यांना एका गोठ्यात बांधून ठेवलं असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तिथं धाड टाकली असता पोलिसांनी 17 गायींची सुटका केली. तर या कारवाईत कसापुराचे रहिवासी शेख साजिद शेख हन्नू, शेख सुफियान शेख साजिद आणि अन्य एका अज्ञात व्यक्तीवर प्राणी संरक्षण कायदा आणि प्राणी फसवणूक कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर या 17 गायींना गोशाळेत पाठवण्यात आलं आहे.